Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture Mumbai, Federation of Association of Maharashtra Mumbai, Chamber of Associations of Maharashtra Industries and Trade Mumbai, the Grain Rice and Oil Seeds Merchants Association Mumbai व दी पुना मर्चंट चेंबर पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समिती यांच्यातर्फे मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता दी पुना मर्चंट्स चेंबर पुणे येथे महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती व खाद्यान्न वस्तूंचा वापर करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी राज्यव्यापी परिषदेचे आयोजन केले होते. या परिषदेसाठी महाराष्ट्रातील मुंबई, नवी मुंबई, कोल्हापूर, सांगली, कराड, सातारा, जयसिंगपूर, नाशिक, जळगाव, बारामती, अहमदनगर, लातूर, सोलापूर, पंढरपूर, मोडनिंब, कोल्हापूर, सांगली आदी ठिकाणांहून व्यापारी संघटनांचे 120 पदाधिकारी तसेच चेंबरचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षपदी Federation of Association of Maharashtra मुंबईचे अध्यक्ष जितेंद्र शहा होते. या परिषदेमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती समस्यांबाबत, शासनाच्या नवीन राष्ट्रीय बाजार समितीच्या अधिसूचनेबाबत चर्चा होऊन त्यातील विविध अडचणींसंबंधी शासनाकडे पत्रव्यवहार करण्याचे ठरले. तसेच शासनाच्या प्रत्येक तालुक्याला एक याप्रमाणे बाजार समित्या गठीत करण्याच्या घोषणेनुसार सद्य परिस्थितीत बाजार समिती कायद्यामध्ये काय बदल करणे अपेक्षित आहे? कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा हा जुना असून सद्य परिस्थितीत सदर कायद्यास अपेक्षित असे कोणतेही काम करण्यास बाजार समित्यांना वाव नाही. अन्न सुरक्षा आणि मानदे कायदा 2006च्या अंमलबजावणीस सर्व व्यापारी सहकार्य करत आहेत, परंतु सध्या या कायद्यानुसार अपेक्षित नसलेली अनुसूचित कारवाई व्यापाऱ्यांवर होत आहे. यासाठी सर्व व्यापारी वर्गाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. सदर परिषदेस महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष दिलीप गुप्ता, फेडरेशन ऑफ असोसिएशनचे महाराष्ट्र मुंबईचे अध्यक्ष जितेंद्र शहा, Chamber of Associations of Maharashtra Industries and Trade Mohanji Gurnani, the Grain Rice and Oil Seeds Merchant Association मुंबईचे अध्यक्ष भीमजीभाई भानुशाली, दी पुना मर्चंट्सचे अध्यक्ष राजेंद्र बाठिया, माजी अध्यक्ष रायकुमार नहार, सोलापूरचे सुरेश चिकळी, कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय शेठे, ग्राहक पंचायतचे सूर्यकांत पाठक, प्रवीण चोरबोले आदी मान्यवरांची आपली आदी पदाधिकाऱ्यांनी आपली मते मांडली. याप्रसंगी चेंबरचे सचिव ईश्वर नहार, सहसचिव आशिष दुगड मंचावर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.